देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा हा विशाल सागर माझा हा उंच हिमालय माझा हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता. अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता. या मरण द्यावयास पूर्ण आपले वाहू पाहू द्या रे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे जरासे राहू द्या.
नमस्कार आज आपण बोलणार आहोत स्वदेशी या आपल्या देशाच्या अभिमानात्मक अभिमानास्पद विचाराबद्दल. स्वदेशी म्हणजे काय?
स्वदेशी म्हणजे आपल्या देशात तयार झालेल्या वस्तूंचा वापर करणे. हा विचार आपल्याला स्वतंत्रपूर्ण काळात महात्मा गांधींनी दिला. त्यांनी सांगितले आपल्या देशातील वस्तू वापरा आणि देशाचा विकास घडवा.
स्वदेशी चळवळीमुळे लेका लोकांनी परदेशी कपडे, वस्तू व वस्त्र यांचा बहिष्कार केला. भारतातच विणलेले खादीचे पदार्थ, देशी तेल, देशी साबण व देशी प्रो उद्योग यांना प्रोत्साहन मिळाले.
आजच्या काळात स्वदेशीचा विचार तितकाच महत्त्वाचा आहे. Make in India, vocal for local अशा मोहिमांमधून देशी उत्पादनांना चालना चालना मिळत आहे.
जर आपण भारतीय वस्तू वापरल्या तर देशातील उद्योग वाढतील, रोजगार वाढेल आणि आपला देश आत्मनिर्भर बनेल.
म्हणून चला आपणही ठरवूया स्वदेशी.
स्वदेशी वापरू भारताचा विकास करू.
वापरू भारताचा विकास करू. जय हिंद, जय भारत.
जय हिंद जय भारत.